नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. समाजाचं देणं लागतो या भावनेतून अनेक जण आपली सामाजिक भूमिका बजावत असतात. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील डिसुजा कॉलनीमध्ये राहणारे आणि ज्योती स्ट्रक्चर ह्या कंपनीतील सेवानिवृत्त एच आर व्यवस्थापक रमेश आहेर आणि सौ मनीषाताई आहेर यांनी आपल्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक बांधिलकी जपली. नाशिकच्या गंगापूर येथील जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब संचलित शिवसुमन आनंदाश्रमामध्ये धान्य देत आपला वाढदिवस साजरा केला. समाजाप्रती असलेली आपली बांधिलकी आणि आपल्या आयुष्यामधले आनंदाचे क्षण कुठेतरी आपण सामाजिक भावनेतून आपली जबाबदारी पुढे नेली पाहिजे ह्या उद्देशाने श्री रमेश आहेर आणि मनीषाताई आहेर यांनी शिवसुमन आनंदाश्रमला मोलाची मदत करत आपली सामाजिक सेवा पुढे नेलेली आहे. रमेश आहेर आणि मनीषाताई आहेर यांच्या भविष्यातील निरामय वाटचालीसाठी जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब संचलित शिवसुमन आनंदाश्रमतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.